जनकाचे काय नगरी हो, जनकाचे काय नगरी हो, जनकाचे काय नगरी हो, जनकाचे काय नगरी हो. हा स्वयंवर काय मांडिला हो, स्वयंवर काय मांडिला हो, हा स्वयंवर काय मांडिला हो, स्वयंवर काय मांडिला हो. त्यात पणार काय मांडिला हो, पणार काय मांडिला हो. ए सीतारे काय सुंदर हो, सीतारे काय सुंदर हो, ही सीतारे काय सुंदर हो, सीतारे काय सुंदर हो. हो मिथिला नगरी जनक राजाने सीता सावराचा पणर कसा मांडला आहे. एका दिवशी परशुराम भार्गव जनकाच्या नगरीत येऊन शिवधनुष्य अंगणात ठेवून कसे बैसले आहे. त्यावेळी परशुराम भार्गव भोजन करत असताना सीता त्या धनुष्याचा वारू करून कशी खेळते आहे. आणि सीता हो काय सुंदरी हो, सीता हो काय सुंदर हो, सीता हो काय सुंदर हो, सीता हो काय सुंदर हो. वारू फिरावी काय घर घरा हो, फिरावी काय घर घरा हो. हो हे पाहून परशुराम भार्गव जनक राजास काय भाषण बोलतोय. अरे अरे जनक राजा, ही तुझी कन्या सामान्य नसून दैवी शक्ती म्हणून सांगतो आहे. हा शिवधनुष्य तिच्या लग्नाच्या वेळी पणाला लाव म्हणून सांगतो आहे. या शिवधनुष्याला बाण लावून धनुष्याचा खय करील त्याला सीता वरमाल घालील म्हणून कसा म्हणतो. जनक राजाने मनी विचार करून सीता सौर्याच्या वेळी शिवधनुष्य पणाला कसा ठेवला. त्यानंतर खंडोखंडीच्या देवाना नगरोनगरीच्या राजांना आमंत्रण कसे दिले. खंडोखंडीच्या देवाना नगरो नगरीच्या राजाना
नगरो नगरीच्या राजाला,
खंडोखंडीच्या देवाना नगरो नगरीच्या राजाना
असं खंडोखंडीच्या देवाला, नगरो नगरीच्या राजाला
असे पतर काय पाठविली हो, पतर काय पाठविली हो.
अशी पतर काय पाठविली हो, पतर काय पाठविली हो.
आणि सीतार काय सुंदर हो, सीतार काय सुंदर हो.
आणि सितार काय सुंदर हो, सितार काय सुंदर हो.
तिचा स्वयंवर काय मांडिला हो, स्वयंवर काय मांडिला हो.
सोयवर काय मांडिला हो, सोयवर काय मांडिला हो.
हो खंडोखंडीचे देव नगरो नगरीचे राजे पत्र वाचून स्वयंवरास हजर कसे झाले आहे.
झाले आहे कोणे गती,
स्वयंवराची लगबग चालू असताना राम लक्ष्मणास घेऊन वशिष्ठ ऋषी कसे हजर झाले आहे.
कोणे गती
त्याच वेळी लंकेचा राजास पत्र नाही म्हणून लंकेचा राजा रावण क्रोधित कसा झाला आहे.
झाला आहे कोणे गती,
लंकेचा राजा क्रोधित होऊन मिथिला नगरी सेनास कसा निघाला आहे.
कोणे गती.
आणि लंकेचा रावण, लंकेचा रावण,
लंकेचा रावण, लंकेचा रावण,
हा लंकेचा रावण, लंकेचा रावण
लंकेचा रावण, लंकेचा रावण.
निघून चालला, निघून चालला,
निघून चालला,
हा निघून चालला, निघून चालला.
निघून चालला, निघून.
जनकाचे नगराला, जनकाचे नगराला, हा जनकाचे नगराला, नगराचे नगराला. जनक राजा
हाजी महाराज.
ऐकले की नाही?
होय.
वेशीच्या द्वारी, वेशीच्या बाहेर काक्या झोळी लावून गोसावी आलाय म्हणे.
हाजी महाराज.
ऐकले की नाही?
तो गोसाई आमच्या काय कामाचा?
ठीक आहे. आहा जनक राजा, ऐकले की नाही?
होय. होय.
तुझ्या वेशीच्या बाहेर, वेशीच्या द्वारी बांगड्या घेऊन कासार आलाय बरं.
तो कासार यावेळी काय कामाचा?
ठीक आहे. अरे जनक राजा, तुझ्या वेशीच्या बाहेर सात समुद्र खारे, सात समुद्र गोळे, त्याच्या पलीकडे सोन्याची लंका.
होय.
या सोन्याच्या लंकेचा राजा रावण आलाय बरं.
आपण जर महाराज रावण असाल तर बारा भोईंची पालखी पाठवतो, पालखीत बसावं आणि वाजत गाजत नगरात यावं. अरे जनक राजा, तुझ्या या नगरीत कसला बरं कल्पना चालू आहे?
सुद्धा स्वयंवराचा
sita svayyavar? मग हे राजे देव इथे कसे हजर झाले?
पत्र वाटून पाठ बोलावणं घेतलंय त्याला.
पत्र पाठवून बोलवणं करून घेतलं. अरे हे राजे, हे माझे मांडलिक, हे देव, माझे गुलाम, ते नातू पत्र पाठवून घेतलंस आणि मी लंकेचा राजा राजाची लंका आणि मला निमंत्रण नाही.
सात समुद्र खाड समुद्र गोड त्याच्या वट लंकाधीश राव आम्हाला माहित. तुम्ही एवढे मोठे राजे,
जनक राजा, अरे माझा आहे तो ब्रह्म, माझ्या आज्ञेने कायम पोथी वाचत असतो. तो होता ना रे माझ्या आज्ञेतला निमंत्रण देणारा.
तो तुमची आज्ञा मानतो, आमची आज्ञा मानत नाही महाराज.
ठीक आहे. अरे माझी आई ती सटवी माझ्या आज्ञेप्रमाणे मुलांची नाव गणत असते, ती होत नाही रे पत्र देणारी.
ती तुमच्या आजीसाठी तुमच्या आज्ञेचं पालन करते, आमच्या आज्ञेचं पालन करत नाही महाराज.
ठीक आहे. अरे माझा आहे तो सूर्य, माझा आहे तो चंद्र, चंद्र आहे तो माझ्या आज्ञेसमोर प्रकाश देतो. अरे चंद्र आहे तो माझ्या आज्ञेने दीपक लावतो. हे होते ना रे निमंत्रण देणारे.
महाराज ते तुमच्या आज्ञेचं पालन करतात, आमच्या आज्ञेचं पालन करत नाही.
ठीक आहे. अरे माझा आहे तो वायुदेव, माझ्या आज्ञेशिवाय जराही हलत नाही. माझ्या राज्यातील लहान बालांना झोके देत असतो. होता ना रे पत्र देणारा.
महाराज, ते तुमच्या आज्ञेचे पालन करतात, आमच्या आज्ञेचं पालन करत नाही.
ठीक आहे. अरे सर्व देव, हा किन्नर, राक्षस हे सगळे माझे दास. मी असुरांचा राजा रावण. अरे तीन ताल सतपाताळ फक्त माझी सत्ता चालते आणि या माझ्या सत्तेत एकही तुला असा माणूस, असा देव, असा गंधर्व, असा यक्ष मिळाला नाही. जनक राजा, असा खामोश होऊ नकोस.
रावणा, मी ते सीता स्वयंवरासाठी हा धनुष्य
ठीक आहे जनक राजा, अरे तुझ्या कन्येचा सीतेचा स्वयंवर मांडलास, पण त्या स्वयंवरास काय बरं पण लावला म्हणालास? जनक राजा,
धनुष्य
शिवधनुष्य.
शिवधनुष्याचा बाण.
ठीक आहे, हा परशुराम भार्गवानी दिलेला शिवधनुष्य याचा खयो करून सीतेला अर्पण करायचे आहे का?
हो महाराज.
ठीक आहे. कोण आहे का रे माझ्यासारखा बलाढ्य, माझ्यासारखा पराक्रमी जो हे शिवधनुष्य उचलेल? नाही ना? ठीक आहे जनक राजा, मीच प्रयत्न करून बघतो. प्रयत्न नव्हे, हे शिवधनुष्य मीच उचलणार आणि तुझ्या कन्येला मीच घेऊन जाणार.
जनक राजा, अरे हे शिवधनुष्य खरंच शिवधनुष्य आहे ना रे?
होय.
टायमिंग संपलेला आहे तुमचा. चालू ठेवा ऍक्ट.
अरे जनक राजा, या तुझ्या सभेत हे शिवधनुष्य उचलताना हा शिवधनुष्य माझ्या छातीवर पडून माझा श्वास भरून आलाय. या तुझ्या भरसभेत जर कोणी असा असेल तर माझ्या छातीवरचा धनुष्य उचलून माझा श्वास मोकळा करेल तर त्याला माझी पोटची कन्या आणि वेळ पडेल तर माझं राज्य बक्षीस देईन.
दशरथाच्या पोटी राम राम तुझ्या तुझ्या पोटचा बाण मोकळा करतील.
प्रभू रामचंद्रा, उचलतो बाण, नाहीतर उडवून टाक.
जनक राजा, अरे कोण ही संन्यासाची मुलं? अरे त्यांनी येऊन माझे प्राण वाचवले. हे बघ, तुला माझ्या पोटची कन्या आणि माझं राज्य वेळ पडेल तेव्हा देईन. येतो मी.
वाजवा वाजवा उडवा. वाजते पण नाही हो. काय रे? रागाने राखूनच तुला.
हॅलो.
करा करा.
कृपया प्रेक्षकांनी कोणी सुद्धा हसू नये, कारण असा ऍक्ट करणे साधी सुधी गोष्ट नाही. आपण फक्त हसू शकतो, परंतु तिथे ऍक्ट करताना प्रत्येकाने कला कला त्यांची समजून घ्यायची आहे आणि कृपया कोणी सुद्धा हसू नये. मंडळाची विनंती आहे सर्वांना, फक्त टाळ्या वाजून प्रोत्साहन करा मात्र.